नमस्कार, मी आहे Sakshi. Welcome back to my channel Wonder Sakshi Vlogs. So आजचा जो व्लॉग आहे, आज आम्ही बाहेर चाललोय फिरायला. अजून आम्ही काही डिसाईड नाही केलं नाही. खूप दिवसानंतरून आम्ही चाललोय, खूप म्हणजे खूप दिवसानंतरून. तर आता चला मग आम्ही बघू आता कुठे जातो. चला आमच्यासोबत. आता आम्ही निघालोय, तर आम्हाला आता माहीत नाही कुठे जायचं आहे. आता आम्ही सगळ्यात पहिले मम्मीच्या स्कूलमध्ये जायचं आहे, मग तिथून आम्ही निघू आता पुढे. आम्ही वॉकवेमधून बाहेर आलो, तर आम्ही मम्मीनी वॉकवेमधून शूज घेतले. तिला शूज नाही, सँडल चप्पल टाईप घेतले. काय काय ते मला
भाई, मी त्याच्यासाठीच घेतला होता. जाऊ दे, तू आजारी म्हणून किती आम्ही सहन करायचं.
आता हा रवा केक घेतला बँगलोर बेकरीमधून.
आरामशीर खाली सांडू नको आणि झाड सर. अरे हे पाय.
खूप टेस्टी आहे.
तेल किती आहे? हे पाय.
आता आम्ही विनायकाला आलोय, तिथे आम्ही जात होतो. तर सगळ्यात पहिले मी ही खिमा थाळी मागवली होती, ज्याच्यासोबत तुम्ही बघू शकता मटणाचा रस्सा पण आला होता.
काय? वरती जाऊन पापड पाव पोळ्या झाले सोड. कशी आहे रे?
कळलं मला का नाही आवडत तुला यांची सोलकढी.
का बरं? मी ते काय हा बघा 2 नंबरला काय हा.
तर आता आम्ही जस्ट विनायकामधून निघालो आणि इथे तिथून मी एक बबल टी घेतली आहे. फर्स्ट टाइम ट्राय करणार आहे बबल टी, बघू कशी लागते. आता आम्ही मॉलमध्ये आलो आणि मी मॉलमध्ये आता ही बबल टी ट्राय करते फर्स्ट टाइम, कशी लागते. म्हणजे बबल टी छान आहे, पण जे बबल्सला ते म्हणजे जे बोबा आहे ते बोबा मला टेस्ट त्याची समजत नाही आहे.
टेस्ट आणि मग टेस्ट घेते थोडीशी. नाही म्हणते ती.
आज तो व्लॉग.
विचारायचं असेल तर कॉल करून सॅटर्डे संडे.